डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot नगर परिषद निवडणुकीमध्ये विजयाचा झेंडा फडकवण्याच्या निर्धाराने भाजपने सोमवारी सकाळी भव्य पदयात्रेचे आयोजन केले होते. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या या पदयात्रेला कार्यकर्त्यांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेवटच्या दिवशी प्रचाराचा जोर वाढवत भाजपने उमेदवारांची ताकद आणि संघटना क्षमता ठळकपणे दाखवून दिली आहे. या पदयात्रेत आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती राहिली. त्यांच्या नेतृत्वात उमेदवारांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि हजारो कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात शहरभर पायपीट केली. अलीकडे झालेल्या जाहीर सभांमध्ये नागरिकांकडून मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता या पदयात्रेला देखील मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी झाली होती. पदयात्रेची सुरुवात खंडोबा मंदिरापासून झाली आणि त्यानंतर वेताळ चौक, नागनाथ मंदिर, छत्रपती संभाजीराजे चौक, हन्नूर चौक, मल्लिकार्जुन मंदिर, बस स्टँड, विजय चौक, समाठी मठ, कारंजा चौक, मेन रोड, फत्तेसिंह चौक असा मार्ग घेत श्री स्वामी समर्थ मंदिर येथे समारोप झाला. शेवटी सर्व उमेदवारांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन विजयासाठी आशीर्वाद मागितला. या पदयात्रेत सोलापूरचे माजी नगरसेवक गुरुशांत धत्तूरगावकर, मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रदीप पाटील, यशवंत धोंगडे, महेश इंगळे, शिवशरण जोजन, सागर कल्याण शेट्टी, महेश हिंडोळे, मल्लीनाथ कल्याण शेट्टी, अविनाश मडिखांबे, नन्नू कोरबू, सद्दाम शेरीकर, अप्पू बिराजदार, उत्तम गायकवाड, सतीश तमशेट्टी, मोतीराम राठोड, आनंद तानवडे, प्रभाकर मजगे, राजशेखर हिप्परगी, विलास कोरे, गजानन पाटील, सिद्धाराम टाके, बालाजी पाटील, बंटी राठोड, नवीद डांगे, तम्मा शेळके, अमोल हिप्परगी, शिवराज स्वामी आणि इतर पदाधिकारी, नगर परिषद उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेतृत्वापासून सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येक जण पूर्ण आत्मविश्वासात दिसत होता. पदयात्रेच्या नियोजनासाठी भाजप शहर संघटनेकडून मोठे आणि बारकाईने काम केले गेले. प्रत्येक प्रभागात कार्यकर्त्यांना नियोजनाप्रमाणे जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या होत्या. त्यामुळे पदयात्रेची शिस्तबद्धता, वेळेत हालचाल आणि प्रभावी संघटन अशा सर्वांचा प्रत्यय शहरवासियांना आला. मोठा उत्साह, घोषणाबाजी आणि प्रचार गतीने यांच्या जोरावर संपूर्ण शहरात भाजपचा प्रचार आज उच्चांकावर पोहोचला. नगराध्यक्ष पदाचे भाजप उमेदवार मिलन कल्याण शेट्टी यांनी पदयात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणाऱ्या नागरिकांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. पक्ष विचारांवर आणि विकासाच्या अजेंड्यावर ठाम राहून आगामी कार्यकाळात अक्कलकोटचा विकास घडवण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. अक्कलकोटच्या प्रगतीसाठी मतदार भाजपला साथ देईल याबद्दलही आशावाद त्यांनी व्यक्त केला. ही पदयात्रा संपल्यानंतर राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या निकालात या शक्ती प्रदर्शनाचा किती फायदा भाजपला होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.